बांधवांचं मी स्वागत करीत आहोत. जो माननीय बच्चूभाऊ कडूंनी या शेतकरी शेतमजुरासाठी एल्गार पुकारलेला आहे. भाऊचं जन्मगाव असलेल्या बेलोरा येथून माननीय बच्चूभाऊ कडू यांचे नेतृत्व या महायात्रा यात्रेला हजारो शेतकऱ्यांच्या साक्षीने सुरुवात होत आहे.
चला, अरे, बाकीचे थांबून दे तिथं, तिथंच थांबव. फोर व्हीलर वाल्याला थांबव तिथं, गाडी नको काढू म्हणा.
विनंती आहे, माझ्या ट्रॅक्टर समोर एक ॲम्ब्युलन्स राहील फक्त आणि बाकी समोर येऊ नका, बाकी मागे, कारण मी ट्रायलवर आहे सध्या. एकदम समोर फोटो काढायला यानंतर प्रॉब्लेम मध्ये होईल आणि म्हणून रस्त्यावर लढल्यापेक्षा आम्ही पाहतोय ट्रॅक्टर खाली येऊ नका. तिथं लागन तर बंदुकीच्या जे आम्ही पाहतोय गोळी येईल ते तुमच्या छाताळ्यावर नाही, पहिली गोळी बच्चू कडू आपल्या छातीवर घ्यायला तयार आहे. हम अभी पीछे आने वाले नहीं है. आपल्या सर्वांचा आभार. जोरानं एकदा नारा, जय जवान, अरे जय जवान, बोल भारत माता की, छत्रपती.